असा रूपाचा अभंग या ठिकाणी वारंगबुवाने सादर केलेला नाही का? या ठिकाणी पांडुरंगाचं रूप बघण्या अगोदर आपण सगळ्यांनी वारंगबुवांचं रूप बघितलं, कारण वारंग बोलल्यानंतर जर त्याच्यातनं वा काढला तर फक्त रंग राहतोय नाही काय? आणि तो रंग वारंगबुवांच्या शैलीतून तुम्हाला लोकांना दिसला. कारण प्रत्यक्षात रूपाचा अभंग म्हणजे काय, पांडुरंगाच्या जवळ जाणं म्हणजे पांडुरंगाचं रूप बघितल्यासारखं आहे नाही काय? आणि ते या ठिकाणी आपण बघायचं आहे. त्या अगोदर बुवाने बरंच काय काय सांगितलं आहे, त्या अगोदर रूपक चालू करतोय. एकदा जोरदार टाळ्या. ज्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या कोकणाची संस्कृती, कोकणाचा मालवणी जत्रोत्सव ज्यांनी पहिला चालू केला ते महाडेश्वरजी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. कारण कोकणातील लोकांना एकत्र आणून सगळ्यात पहिला शिवसेनेने माझ्या कोकणी लोकांना एकत्र आणण्याचं काम शिवसेनेने केले आणि ती शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना होती, लक्षात घ्या. एकदा जोरदार टाळ्या माझ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी होते. कारण दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे बरेच जण बघितलेत, दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे बरेच जण बघितलेत, पण मनात कोणती अभिलाषा न बाळगता, मनात खुर्चीचा मोह न राखता ज्यांनी अनेक जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून शिवसेना वाढवली ते फक्त आणि फक्त माझे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे एकटेच होते, लक्षात घ्या. पुन्हा होणे नाही असं नेतृत्व, पुन्हा होणे नाही, भले कितीही येऊ दे आणि कितीही जाऊ दे, नाही काय? आणि आज खरंच आनंद दिघे साहेबांनंतर आपल्या तुम्हा आम्हा जनतेचे आज माजी उपमुख्यमंत्री प्रत्येकाच्या घरोघरात पोचले असे, हिंदूंचे जवळचे असे कोण असतील तर एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते. या जगोशेठ नगरीचा कायापालट जर कोणी केला असेल तर आमच्या रवींद्रजी वायकर साहेब यांनी, नाही का? खरंच तुम्ही प्रत्येक, मला वाटतं सगळ्यात पहिलं कॉन्क्रीटचं जे गटार बांधणीचं काम माझ्या ऐकवानुसार आमच्या वायकर साहेबांनी चालू केलं या मुंबईमध्ये, नाही का? खरंच जनतेसाठी झटणार असा एकमेव व्यक्तिमत्व असेल ते म्हणजे आमच्या वायकर साहेब. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होते. आणि त्यांच्या कृपाआशीर्वादाने आज या ठिकाणी बघा समोर केव्हापासून बसलेत ते आमचे सन्माननीय सातारकर साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते. कारण भजनाच्या आतमध्ये तल्लीन होणं हे कोणाचंही काम नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज राजे असून सुद्धा तुकाराम महाराजांच्या अभंग भजन कीर्तनाला जात होते. एवढा मोठा राजा असून सुद्धा, लक्षात घ्या, एवढी ताकद या भजनामध्ये आहे. असं कोणालाही ते भजन भेटत नाही, नाही काय? या ठिकाणी परमेश्वराचा रंग बघूया. कारण श्रीकृष्णाने एक चांगली गोष्ट सांगून गेलाय बघा, आयुष्यात ना हार पाहिजे ना जीत पाहिजे, आयुष्यात ना हार पाहिजे ना जीत पाहिजे, जीवनात यशस्वी होण्यासाठी फक्त तुमच्यासारख्या लोकांची साथ पाहिजे. 100% तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत या ठिकाणी मनोरंजन होणार, त्यात काही चिंता नाही. कारण बुवानी सांगितलंय कसबले बुवांच्या डोक्यावरची केसं गेली, कदाचित जन्माला आल्यानंतर आई डोक्यावरनं हात फिरवते. माझी माऊली या ठिकाणी बसली आहे, एकदा जोरदार टाळ्या त्या माऊलींसाठी होते. कारण भजनामध्ये आज माता भगिनी ज्या तल्लीन होतात ना, कुठेतरी धन्य होतो आम्ही, नाही काय? बघा त्यांच्याकडे बघितल्यानंतर कसं म्हणजे पहिला जमाना आठवतो. आज माझ्या आईने केसं घातली बुवानी, म्हणजे डोक्यावरती तेल घातलं. बुवानी सांगितलं कसबले बुवांची केसं आली आणि बायकोने हात फिरवल्यानंतर केसं गेली. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो की माझी बायको माझ्यावरती 100% नितांत प्रेम करते, बाजूवाल्यांची बायको बाजूवाल्यांवरती प्रेम करते का कळणार नाही. आजोबा हसते बघा कसं. म्हणजे बुवा काय आहे की बायका घरात आल्यानंतर केस जातात, हा चुकीचा भाग आहे, हा कर्माचा भाग. केस जाणे हा कर्माचा भाग आहे, नाही काय. केस गेलेला माणूस चालेल पण केस वाया गेली नसावी ह्या धर्तीचा मी आहे, लक्षात घ्या. कारण काजूगर तरी किती चविष्ट असले, काजूगर माझ्या माता भगिनी या ठिकाणी बसलेत नाही काय, काजूगर किती चविष्ट असले तरी ते पोळ्यात घालून शेंगदाण्याची जागा घेणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे जरी इतर कितीही जरी माता भगिनी असल्या तरी आपल्या बायकोची जागा ती लोकं नाही घेऊ शकत, नाही की नाही. शेवटी बायको ती बायको असते. कदाचित माझी बायको तेल घालता केस गेले, जाऊन दे ना, किती फायदा झालो माका त्या केसांमुळे. नाही, केस गेले किती फायदा. आज केस कापताना किती घेतात? 150 रुपये. माझ्याकडसून सलूनवाला मोजूनच घेतात 30 रुपये, कारण तितकेच केस असत बुवा. त्यामुळे केस गेलेला माणूस चालेल, पण ह्याचा काय, एक वेळ केस गेला चालेल, पण ह्या काय, जिसको पास मूछ नहीं उसके पास कुछ नहीं. जब तक है जिंदा तब तक है निंदा, नाही काय. असो, कारण अतिशय सुंदर असं बुवानी भजनाची सुरुवात केलेली आहे. कारण श्रीकृष्णाने बघा चांगलं सांगून गेलेलं आहे. श्रीकृष्ण महाराज अजरामर होते, पण श्रीकृष्णाला एका माऊलीचा शाप लागला आणि तो म्हणजे ज्या 100 कौरवांना मारलं गेलं त्या गांधारीने श्रीकृष्णाला शाप दिला की तुझी द्वारका नगरी पूर्ण नष्ट होईल, नाही काय. त्यामुळे आई वडिलांची सेवा आयुष्यात केल्यानंतर प्रत्यक्ष पांडुरंगाला आपल्या दरबारी यावं लागेल, हे तेवढंच सत्य आणि पुंडलिकाने करून दाखवले, लक्षात घ्या. आई वडिलांची सेवा करत असतेवेळी समोर पांडुरंग आला आणि पांडुरंगाने पुंडलिकाला आवाज दिला, मात्र एवढा मग्न असलेला तो पुंडलिक सर्वात श्रेष्ठ ठरला. म्हणून सर्वात प्रथम नाव कोणाचं घेतलं जातं पांडुरंगाच्या अगोदर? पुंडलिकाचं, लक्षात घ्या. कारण आई वडिलांची सेवा पुंडलिकाने केली. गणराया सर्वात 33 कोटी देवांमध्ये श्रेष्ठ झाला का? तर आई वडिलांची प्रदक्षिणा जेव्हा ठरलं म्हणजे दोघांमध्ये तुंबळ युद्ध झालं कार्तिक आणि गणरायामध्ये, सर्वात श्रेष्ठ कोण? पृथ्वीला प्रदक्षिणा घालून येईल तो सर्वात श्रेष्ठ. पण माझा गणराया आपल्या आई वडिलांच्या भोवताली प्रदक्षिणा करून आला. म्हणजे आई वडिलांशिवाय ह्या दुनियेत महान असं कोणीच नाही, लक्षात घ्या. आई वडिलांची सेवा करा, 100% तिवार सांगतो, प्रत्यक्षात देवांचा देव तुमच्या दाराशी आल्याशिवाय राहणार नाही, हे तिवार सत्य आहे. कारण श्रीकृष्णाने एका बोटीने करंगळी उचलली, हे तिवार सत्य आहे. तो श्रीकृष्ण बासरी दोन हाताने पकडून वाजवत होता. जर त्याने ठरवलं असतं ना तर ती बासरी तो एका बोटाने घराघरा फिरून वाजवू शकला असता. पण युद्ध रणांगणात करायचं असतं, आपल्या माणसांबरोबर आपल्या माणसांसारखं वागायचं असतं, हे श्रीकृष्णाने सांगितलं, लक्षात घ्या.
या ठिकाणी आमचे साहेब या ठिकाणी जे बसले आहेत ते मनोज सातारकर साहेब यांच्याकडे आशीर्वाद रूपी आम्हा दोन्ही बुवांना 250-250 रुपयाचा पारितोषिक मनपूर्वक स्वीकारतोय आणि प्रार्थना करतोय देवाकडे की खरंच येणाऱ्या इलेक्शनला नगरसेवक म्हणून तुम्हाला सीट मिळू दे आणि पुढच्या वर्षी या विभागामध्ये तुमच्या हातून चांगलं कार्य घडू दे आणि या ठिकाणी परमेश्वराचे नामस्मरण करण्याची संधी आम्हा दोन भजनी बुवांना मिळू देत अशी प्रार्थना करतोय. या ठिकाणी श्री दिनेश दळवी बुवा यांचे शिष्य श्री चेतन चंद्रकांत बागवे आणि कुमार साई आणि दीपसाठी दोघांसाठी 100 रुपये आणि माझ्यासाठी 100 रुपयाचा पारितोषिक आलाय. माझे गुरुमाऊली या ठिकाणी बसलेत दळवी बुवा यांच्याकडनं आशीर्वाद रुपयाची 100 रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आणि साईसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. माझे गावडे साहेब या ठिकाणी एवढे लांबून आलेले आहेत या यूट्यूबसाठी बघा, खरं त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते, कारण बदलापूरवरून ती व्यक्ती या ठिकाणी आलेली आहे. त्यांच्याकडनं आशीर्वाद रुपये आमच्यासाठी 100 रुपयाचा पारितोषिक आला आहे. मनपूर्वक स्वीकारतोय, आभार मानतोय, धन्यवाद. या ठिकाणी रूपक चालू करतोय. मग खरं फिरतं भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नवा आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र देशा. जय जय गरजा. भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नवा आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र देशा. जय जय गरजा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र.
माझा महाराष्ट्र माझा. याच महाराष्ट्रासाठी माझ्या राजाने संपूर्ण आयुष्य बलिदान केले, नाही काय? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आज राम, एक वेळ तुम्हा बसलेल्या मायबाप भजन श्रोत्यांना, या नवीन पिढीला रामायण कळलं नाही तर चालेल, महाभारत कळलं नाही तरी चालेल, पण ज्या दिवशी तुम्हाला छत्रपती शिवरायांची शिवशाही समजेल ना, त्यावेळी प्रत्येकाच्या आयुष्याचं सार्थक झालेलं असेल बघा. कारण छत्रपतीने या काळ्या मातीला मानलं होतं आई, छत्रपतीने या काळ्या मातीला मानलं होतं आई. डोळ्यात दिसणारी प्रत्येक स्त्री माझ्या राजांना दिसत होती ताई. हिंदू मुस्लिम होते भाई भाई, हिंदू मुस्लिम होते भाई भाई. जाती धर्मात कधी भेदभाव केला नाही, जाती धर्मात कधी भेदभाव केला नाही. अशी होती माझ्या राजांची शिवशाही, अशी होती माझ्या राजांची शिवशाही, नाही काय? माझे राजे फक्त 50 वर्ष या धर्तीवरती होते. किती? 50 वर्षे. पण आज पूर्ण महाराष्ट्र भगवामय झालं, नाही काय? आणि जर समजा 50 वर्ष जर माझे राजे जर या धर्तीवरती असते ना, तर प्रत्येकाचं घर सोन्याचं असलं असतं. एवढी ताकद राजांच्या कर्तृत्वामध्ये होती, नाही काय? आणि एवढंच नव्हे तर त्यांच्या पाठोपाठ ज्यांनी हिंदू धर्मासाठी आपल्या आयुष्याचं बलिदान केलं, नाही काय, ते आमचे शंभूराजे. एकदा त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभू राजांच्या नावावरती आज सुद्धा आपला भारत देश चालतोय, लक्षात घ्या. एवढी ताकद त्यांच्या नावामध्ये. हिंदू धर्म आजचा नाही आहे, हिंदू धर्म कित्येक वर्षापूर्वीचा आहे, हजारो वर्षापूर्वीचा हिंदू धर्म आपला आहे, नाही काय? कारण माझ्या राजांनी हिंदू धर्मासाठी खाली मान झुकवली नाही, लक्षात घ्या. असं ताट मानेने एवढ्या मोठ्या राजाला असं मरण यावं, ह्याच्यापेक्षा दुसरं दुर्भाग्य कोणतं नसेल. आणि ते का? आपलीच माणसं फितूर झाली होती. काय म्हणताय साहेब तुम्ही, बरोबर ना? कारण पुष्पा पिक्चर आला, तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितला पुष्पा पिक्चर, काय झुकेगा नहीं साला. पण 350 वर्षापूर्वी माझ्या राजाने हा पिक्चर घडवला होता, नाही? एकदा जोरदार टाळ्या माझ्या शंभू राजांसाठी होऊ देतो. कारण अंगाची लाई लाई झाली तरी माझा राजा झुकला नव्हता, लक्षात घ्या. असे राजे होणे नाही, लक्षात घ्या. कारण स्वराज्याची निर्मिती करताना, स्वराज्याची निर्मिती करताना विचार केला नाही जाती आणि पातीचा. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने विचार केला नाही जाती आणि पातीचा. मावळ्यांच्या तलवारी पुढे, मावळ्यांच्या तलवारी पुढे नखरा चालत नव्हता साडेसातीचा. आणि मातीसाठी लढायला जाताना मावळा विचार करत नव्हता दिवस आणि रात्रीचा. कारण अभिमान होता माझ्या मावळ्यांना या महाराष्ट्राच्या लाल मातीचा, महाराष्ट्राच्या लाल मातीचा, महाराष्ट्राच्या लाल मातीचा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.